सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंचवार्षिक निवडणुकीत उमेश सुरेश मळेवाडी हे ग्रामपंचायत आर्थिक दुर्बल घटक या मतदारसंघातून उमेदवार म्हणून उभे आहेत. ते एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा असून शेतकऱ्यांच्या हितासाठी ही निवडणूक लढवत आहेत. मागील अनेक संचालक मंडळांनी शेतकऱ्यांच्या हिताचा विचार न करता केवळ स्वतःच्या फायद्यासाठी निर्णय घेतले जात आहेत. हेच लोक पुन्हा एकदा मार्केट यार्डावर कब्जा मिळवू पाहत आहेत. आता वेळ आली आहे हे चित्र बदलण्याची. आपल्या विश्वासास पात्र ठरून शेतकऱ्यांचे प्रश्न प्रभावीपणे मांडणारा, त्यांना न्याय देणारा प्रतिनिधी म्हणून मला संधी द्या व ऑटोरिक्षा या चिन्हावर फुलीचा शिक्का मारून प्रचंड बहुमताने विजयी करा, असे आवाहन उमेदवार उमेश सुरेश मळेवाडे यांनी केले आहे.
नमस्कार, मी उमेश सुरेश मळेवाडी, राहणार राजूर, तालुका दक्षिण सोलापूर. मी एक सामान्य शेतकरी कुटुंबामध्ये माझं जन्म झालेला आहे. आता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळ निवडणूक लागले आहे. मी ग्रामपंचायत आर्थिक दुर्बल घटकातून उमेदवारी भरलेला आहे, निवडणूक लढवत आहे. माझं चिन्ह आहे रिक्षा. कृषी उत्पन्न बाजार समिती आणि शेतकरी याच्याबद्दल बोलायचं झालं तर सध्या दक्षिण सोलापूर तालुका, सोलापूर जिल्हा सध्या शेतकऱ्यांच्या भयंकर अडचणीत आहे. शेती मालाला योग्य दर मिळत नाही आणि दर मिळाला तर तो मार्केट कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांना ते माल चांगल्या रेटनं जात नाही. शेतकऱ्यावर खूप काय फार अन्याय आहे. असं बोलायचं म्हटलं तर भरपूर अडचणी आहेत. आता गेल्या काही दिवसापासून बघतो, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांना भयंकर कष्ट आहे तिथं. मी स्वतः शेतकरी आहे. प्रत्येक मी ज्वारी, गहू म्हणा, कांदा म्हणा नेतो तिथं विकायला म्हटलं तर भयंकर म्हणजे भयंकर त्रास आहे. साधं तिथं कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पिण्यासाठी पाण्याची सोय नाही आणि तिथं मुक्कामी कांदा गेल्यावर शौचालय तर भयंकर ते निकृष्ट दर्जाचं आहे आणि जेवण नाही, पाणी नाही, काहीच कृषी उत्पन्न समितीकडून शेतकऱ्यासाठी काहीच तिथं सोयी सुविधा नाही. आणि दुसरा विषय, जे काही दुकानदार लोक आहेत शेतकऱ्यांवर भरपूर अन्याय करतात आणि त्याचं संचालक मंडळ जे कृषी उत्पन्न बाजार समिती जे प्रशासकीय आहे त्याच्यावर कोणीच लक्ष घेत नाही. त्यासाठी या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी एक शेतकरी मुलगा म्हणून मी आर्थिक दुर्बल घटकातून ग्रामपंचायत याच्यामधून मी उभारलेलो आहे. मला खात्री आहे, आता सध्या राजकीय पास मी बघितलं तर हे एक दोन पॅनल झालेलं आहे.
सर्व भाजपचं, मी जो म्हणतो मी भाजपचा आहे, तो म्हणतो मी भाजपचा आहे. कोण भाजपचा, कोण काँग्रेसचा, मला काय याच्यात काय मला कळेना झालं. सध्या परिस्थिती म्हणतो कोण पण येतो, मी ह्या गटाला पाठिंबा, तो मी म्हणतो मी ह्या गटाला पाठिंबा. अरे मतदार तुमच्या मागे किती आहेत, ह्याला कितपत तुमचं ताकद आहे? व पाठिंबा दिले म्हणजे तुमचं काय, तुम्ही काय सगळं शेतकरी बांधव का तुमच्या मागं आहेत का? शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी तुम्ही काय झगडले का? काहीच नाही. नुसतं एकमेकाला भाषण करणे, हे करणे, काहीच नाही. आणि ह्या वेळेला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकरी सुजाण आहेत. शेतकरी आता इतकं दिवस सहन केलेलं आहे, आता योग्य निर्णय घेणार आहे, मला खात्री आहे. आणि अजून एक सांगायचं म्हटलं तर जिथे स्थानिक स्वराज्य संस्था, लोकप्रतिनिधी असतो, कुठं पण असू दे, ज्या ठिकाणी विरोधक सक्षम आहेत त्या ठिकाणी तिथील लोकप्रतिनिधी असू द्या, तिथलं प्रशासक व्यवस्थित काम करू शकतो. आणि एक कुठल्याही पण क्षेत्रामध्ये एकतर्फी सत्ता येऊ नये, तिथं दोन चार विरोधक असायलाच पाहिजे. तर ते जे लोक काम सत्ताधारी लोक जे काम करतात ते सामान्य लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम तिथले दोन विरोधक करू शकतात. त्यासाठी विरोधक हा भक्कम असायला पाहिजे, तरच ते सत्ताधारी लोक व्यवस्थित काम करू शकतात. माझं कळकळीची विनंती आहे, मी ग्रामपंचायत आर्थिक दुर्बल घटक माध्यमातून मी निवडणुकीला उभा आहे. माझं चिन्ह रिक्षा आहे. माझ्या रिक्षा या चिन्हासमोर चिन्हावर फुलीचा शिक्का मारून प्रचंड मताने विजय करून द्यावा असं मी सर्व मतदार, ग्राम सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांना कळकळीची विनंती करतो.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.